मठामध्ये बोल वाजवताना लहान मुलं नाचतानाचा फोटो काही जणांनी ट्विट केलेला आहे आणि चुकीच्या पद्धतीने बातम्या पसरवण्याचा प्रयत्न आहे विरोधक आनंद मठाचा उपयोग टीका करण्याकरता करताय दरवर्षी चिकित्सक असताना पण ज्या पिंडी नाक्याचे गणपती विसर्जन व्हायचे त्यावेळी नाक्यातले गणपती आणि ते ढोल वादक लहान मुलं धर्मवीर आनंद दिघे साहेबांना फोटायला यायचे आणि ते ढोल वादक त्या ठिकाणी ढोल वाजवायचे आणि दिघे साहेब त्यांना बक्षिसी द्यायचे लहान मुलं सुद्धा त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये नाचत आहेत त्यांना दिघेसाहेब बक्षिसी म्हणून त्यांना काही पैसे द्यायचे ही प्रथा आहे दरवर्षीची एम बिनेकाचे गणपती विसर्जन करताना असे काही लोक त्याचा गैरप्रकार आणि चुकीच्या पद्धतीने टीका करतात ज्या मुलाने ज्या पदाधिकारी कार्यकर्ता आहे त्यांनी जे पैसे देण्याची जी पद्धत आहे त्यांनी ती वापरलेली आहे त्यामुळे त्याच्यावरतीसुद्धा पक्षाने कारवाई केलेली आहे परंतु चुकीच्या पद्धतीने लोकांमध्ये अशा पद्धतीची बातमी पसरवणं आणि टीका करणं आनंद मठ आनंद मठ साहेबांची परंपरा साहेबांचे उत्सव आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेत नेतृत्वाखाली आम्ही सुरू ठेवलेले आहेत ते आनंद तुम्ही पाहिलं असेल ते जपलेलं आहे त्याची परंपरा जपलेली आहे त्याची संस्कृती आम्ही जपलेली आहे त्यामुळे धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि त्यांची प्रतिष्ठा जपण्याचं काम आम्ही करतो आज संपुर्णा संपुर्णा आहे आज ठाण्यापुरते नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानात संपूर्ण जगात साहेबांचं महत्त्व काय आहे आणि दिघे साहेबांचं महत्त्व काय होतं आणि साहेब काय होते हे दाखवण्याचं कामसुद्धा आम्हीच केलेलं आहे परंतु अशा जे काही ज्यांना राहतात तिथेही कोणी विचारत नाही जे ओवाळून टाकलेले आहेत त्यांनी आम्हाला दिगेसल्याक शिकवण्याचा प्रयत्न करू नये